नमस्कार, आशिष मित्तल पुन्हा आरसूनकडून. मित्रांनो, सागवान लाकूड आणि सागवान सोन्याच्या रंगात बनलेला आणखी एक सेट, पाच आसनी. आणि हे ऑनलाईन उपलब्ध असलेल्या तुर्की डिझाईनसारखे आहे. जर तुम्ही टर्की फर्निचरसाठी गेलात आणि शोध घेतलात तर तुम्हाला असे काहीतरी सापडेल जे कॅटलॉग चित्रांमध्ये अगदी सहजपणे दिसते, प्रत्यक्ष संचात नाही. कारण झूमर, बसेस, कार्पेट आणि खिडक्यांसह ऑनलाईन पूर्ण अवस्थेत असलेल्या जड जड फर्निचरच्या नव्वद टक्के प्रतिमा उह डिझायनिंग. कॅटलॉग प्रतिमा सॉफ्टवेअरने प्रत्यक्ष सामग्री तयार केली नाही, तर मी तुम्हाला दाखवत असलेली वास्तविक सामग्री येथे तयार केली आहे जी प्रत्यक्षात तयार केली आहे. आणि हा दुसरा सेट मी तुम्हाला आधी दाखवला आहे, त्याच क्लायंटसह फ्लोरिडाला जात आहे. तिच्याकडे दोन सेट आहे, एक हा आहे, दुसरा मी तुम्हाला आधी दाखवला आहे. आता हा पुन्हा तीन एक एक आहे. हे एक पूर्ण बैठकीची खोली आहे ज्यामध्ये एक टेबल आणि दोन बाजूचे टेबल आहेत. टेबल मी तुम्हाला नंतर दाखवेन. प्रथम आपण येथे तीन आसनी लोकांबद्दल बोलू. हे माझ्या व्हिडिओ आणि चित्रांमध्ये दाखवलेल्या डिझाईनपेक्षा खूपच वेगळे डिझाईन आहे. स्ट्रक्चरल डिझाईनच्या बाबतीत वेगळे. आता या प्रकारच्या युनिट्ससह जर तुम्ही येथे डिझाईनचा भाग पाहिला तर हल अशा प्रकारे वक्र आहे आणि तो सेटला एक वेगळाच दृष्टिकोन देतो. आणि येथे मला मागून पूर्ण आधार मिळत आहे या बाजूपर्यंत, म्हणून जर मी एका कोपऱ्यात बसलो असेल तर मला खांद्याला पूर्ण आधार मिळत आहे, जो सामान्यतः इतर युनिट्समध्ये उपलब्ध नाही. तर मागचा भाग बराच उंच आहे येथे आणि ताज भागाचा भाग म्हणजे मुकुटाचा भाग डोक्यावर आहे, जो व्हिक्टोरियन किंवा महाराजा सोफ्यांची संकल्पना आहे. आणि एकूण डिझाईन आरामदायी आहे, तसेच खूप रुंद डिझाईन आहे. इथे बरीच जागा आहे. मागचा क्विल्टिंग तुम्हाला दिसतोय. इथे एक मोठा बॅक आहे, त्यामुळे युनिटला समकालीन लुक मिळतो आणि बाजू वेगळ्या शैलीच्या क्विल्टेड आहेत. तर टफ्टिंग हे आम्ही तयार केलेल्या सामान्य सेटपेक्षा थोडे वेगळे आहे. येथे वरचा ताज मध्यभागी मर्यादित आहे, पंखांच्या डिझाईनमधून पूर्णपणे खाली वाहतो. हा मधला ताज आहे आणि पायावरची कलाकृती खूपच सुंदर आहे. जसे तुम्ही येथे पाहू शकता, छान बारीक कोरीव काम आहे आणि येथे तुम्हाला दिसणारा पुढचा भाग वक्र आहे, असा आहे, नंतर थोडा आत जातो आणि पुन्हा बाहेर वाहतो आणि आत जातो.
तर ते एका लाटेसारखे आहे जे तुम्हाला येथे पुढचा भाग दिसतो आणि त्याच पद्धतीने सीट तयार होते.
सीट
इकडून आणि बाहेरून आत जात आहे. त्याचप्रमाणे सीटचा भाग तयार होतो. हा एक फोल्डिंग कुशन आहे, काढता येण्याजोगा कुशन आहे.
संपूर्ण
सीट काढता येण्याजोगी आहे. जेव्हा तुमच्याकडे काढता येण्याजोगा कुशन असेल तेव्हा तुम्हाला दिसेल की येथे खालच्या भागात तेच कापड वापरलेले आहे आणि बसण्याची जागा वेगळ्या रंगाची आहे. आता मी येथे मागच्या क्विल्टिंगची संकल्पना देखील स्पष्ट करू इच्छितो. क्विल्टिंग, तुम्हाला येथे दिसणारा टफ्टिंग. साधारणपणे जेव्हा आपल्याकडे क्विल्टिंगमध्ये मागचा भाग असतो तेव्हा आपण एक साधा कापड निवडतो, कारण जर आपल्याकडे असे काहीतरी असेल तर टेक्स्चर पार्ट क्विल्टिंगसह क्रिसक्रॉस डिझाईनसह पॅटर्न निघून जातो. तर फूल या आकारात चालू आहे, ते निघून जाते, ते फार छान दिसत नाही. साध्या कापडासह ते खूप छान चालते. आणि याची संकल्पना अशी आहे की आपण बेस युनिटच्या बेसमधून बेस कलर किंवा सर्वोत्तम रंग घेतो, जसे की हा हिरवा, निळा, हा निळा फॅब्रिक मागच्या भागाशी जुळतो म्हणून. संपूर्ण युनिटचा रंग काढला गेला आहे आणि शेवटी आम्हाला असा निष्कर्ष मिळतो की ही देखील फ्लोरिडाला जाणार आहे आणि क्लायंटने स्वतः कापड आणि डिझाईन रंग निवडले आहे. प्राचीन सोन्याचा रंग आणि बसण्याची संख्या. खुर्च्यांबद्दल. या खुल्या हाताळलेल्या खुर्च्या आहेत, त्याच्या बाजूंना कव्हर नाही आणि हडलचा भाग लाकडी आहे आणि आमच्याकडे हाताच्या आधारासाठी बाजूंना लहान गाद्या आहेत आणि पुन्हा एक अतिशय आरामदायी आणि रुंद खुर्ची आहे. जागा छान आहे आणि तुम्ही यावर सहज बसू शकता. मागचा भाग उंच आहे आणि फक्त खुर्चीच्या भागासाठी पुन्हा सिंहासन किंवा महाराजा खुर्चीचा लुक देतो. डिझायनिंगचे काम कलाकृती कॅटलॉगमधून आहे आणि आम्ही प्रत्यक्षात कॅटलॉगमधून एक तुकडा तयार केला आहे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन पाहता अशा प्रतिमांची संख्या आणि बहुतेक विक्रेत्यांनी त्यांच्या वेबसाईटवर अशाच प्रतिमा पोस्ट केल्या आहेत ज्या वास्तविक नाही. ते येथे वास्तवात बदलले आहेत आणि येथे तुम्हाला प्रत्यक्षात काय दिसून येते ते दिसेल. अर्थातच एकदा तुम्ही कापड बदलले आणि आम्ही वेगवेगळे रंग निवडले की तुम्ही वेगवेगळे रंग निवडता.
डिझाईन
कॅटलॉगमध्ये पाहिल्यापेक्षा थोडे वेगळे दिसते, पण प्रत्यक्ष चित्रे आणि कॅटलॉग चित्रांमध्ये काही फरक असतो, कारण संगणकावर तयार केलेली आणि कारागिरांनी हाताने बनवलेली आणि शेवटी रंगवलेले रंगवलेले रजाई केलेले आणि गादी केलेले काहीतरी असे दिसते. सेंटर टेबल किंवा बरेच लोक त्याला टीपॉय म्हणतात. हे तीन बाय तीन आहे, एक चौकोनी टेबल आहे ज्यावर कडक टॉप आहे, पुन्हा अटीक सोन्याच्या रंगात आणि ते सोफ्याच्या डिझाईनशी जुळते. तर तुम्हाला दिसणारा पायाचा भाग खुर्चीच्या पायांवर असलेल्या कामाशी अगदी साम्य आहे.
आणि याप्रमाणेच आपल्याकडे दोन साईड टेबल आहेत, एक येथे बसलेला, एक दुसऱ्या कोपऱ्यात. हे वीस इंच चौरस बाहेरील आहे. इथून इथपर्यंत वीस इंच जागा व्यापेल. वरचा भाग अठरा इंच चौकोनी आहे. पाय थोडे बाहेर येत आहे, त्यामुळे तिथे थोडी जास्त जागा लागते. हार्ड टॉप, हेवी टॉप आणि ते खूप भारी आहे. या युनिटसाठी वजन खूप चांगले आहे. आर्सन येथे आम्ही ज्या प्रकारचे लाकूड कोरीव काम आणि लाकूडकाम करत आहोत ते आश्चर्यकारक आहे. तसेच तुम्ही ऑनलाईन किंवा तुमच्या जवळच्या इतर स्टोअरमध्ये पाहता त्यापेक्षा खूपच वेगळे आहे. या प्रकारचे काम म्हणजे आपण करत असलेले हातकाम. ते मशीनचे काम नाही. हे नाही. सहारनपूरमध्येच या उद्योगात बरेच लोक गुंतलेले आहेत आणि ही कलाकुसर या लोकांची कला आहे, ज्याचा आपण गेल्या जवळपास अठ्ठतीस वर्षांपासून प्रचार करत आहोत. हा यू एस ला जात आहे आणि आम्ही अलीकडेच जगातील जवळजवळ सर्व भागांमध्ये ओमानला पाठवले आहे. Australia, Germany, U K, Netherland, Ghana, Tanzania, Nigeria, Japan, Australia, New Zealand. आम्हाला सर्वत्र ऑर्डर मिळत आहे. अलीकडेच आम्हाला रशियाकडूनही ऑर्डर मिळाली. तर काम तुमच्या समोर आहे आणि आम्ही कोणत्या प्रकारचे काम करत आहोत आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहोत, अगदी जवळच्या आणि वास्तविक व्हिडिओमध्ये. हा हायफाय सेटअप नाही. आमच्या शोरूममध्ये हा एक अतिशय सोपा सेटअप आहे, जिथे सर्व कच्च्या स्ट्रक्चर्स आणि पूर्ण होत असलेल्या इतर गोष्टी त्याच्या शेजारी बसल्या आहेत. तर सामान्य सेटअपमध्ये मी तुम्हाला वास्तविक युनिट दाखवत आहे.
आणि आप
आपण येथे पाहू शकता असे परिमाण आणि डिझाईन आणि फॅब्रिकसह वास्तविक कार्य अगदी स्पष्टपणे. म्हणून कार्य स्वतःसाठी बोलते आणि मी फक्त उत्पादनाबद्दल स्पष्ट करू शकतो. मी आणखी काही करू शकत नाही कारण ते स्वतःला दाखवत आहे, ते स्वतःसाठी बोलत आहे. आम्ही कसे काम करत आहोत ते आम्हाला कळवावे अशी मी तुम्हाला विनंती पर्यंत अनेक डिझाईन्स, इतके सेट्स बनवले आहेत आणि यूट्यूबवर दाखवले आहेत.
आम्ही करतो.
चारशे पंचवीस व्हिडिओंपेक्षा जास्त वेळा आणि अशा प्रकारचे युनिट्स सहज दिसत नाहीत, पण आम्ही बनवत आहोत आणि आम्ही जगभरात पाठवत आहोत. आणि जर मी चुकीचा नसेन तर कोणत्याही कंपनीने, आमच्यासारख्या इतर कोणत्याही कंपनीने जे क्राफ्टिंग फर्निचर बनवते, तुम्हाला असे इतके प्रत्यक्ष युनिट्स दाखवले नसतील. आणि हे आमच्या प्रशंसापत्रांवरून, आम्हाला ऑनलाईन मिळत असलेल्या पुनरावलोकनांवरून, यूट्यूबवरील टिप्पण्यांवरून पुष्टी करता येते. म्हणून सर्वत्र आम्हाला आमच्या क्लायंटकडून खूप प्रेम आणि आशीर्वाद मिळत आहेत. जर तुम्हाला आम्हाला दुसऱ्या कशाबद्दल बोलायचे असेल तर आम्हाला कळवा.
किंवा तुम्हाला.
आम्हाला इतर काही भाग किंवा इतर डिझाईन दाखवायचे असेल तर आम्ही ते करू शकतो. मी तुम्हाला काही टिप्पण्यांसाठी आम्हाला कळवण्याची विनंती करेन आणि तुमच्याकडून काही मार्गदर्शनाची आशा करतो. खूप खूप धन्यवाद.